नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे नेहमीप्रमाणे खूपच उपयोगी असा व्हिडिओ. उंदीर त्याच घरात सारखं सारखं जातात जिथे त्यांना खाण्यासाठी काही ना काही भेटत असतं. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे अगदी 100% असरदार असा उंदीर न मारता घरातून पळवण्यासाठीचा घरगुती उपाय. जर तुमच्या घरात देखील भरपूर उंदीर झाले असतील आणि ते तुमचं भरपूर नुकसान करत असतील किंवा तुमच्या काही महागड्या वस्तू देखील कुरतडून खराब करत असतील आणि त्यांना तुम्हाला न मारता घरातून पळवून लावायचं असेल तर मी या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे अगदी 100% पॉवरफुल आणि घरगुती उपाय, ज्यामुळे तुमच्या घरात कितीही लपलेले उंदीर असतील ते अगदी पटकन घरातून पळून जातील आणि पुन्हा कधीच तुमच्या घरामध्ये येणार नाहीत. कधी कधी आपण उंदरांना वैतागून त्यांना मारण्यासाठी काही औषधं ठेवतो किंवा जाळं टाकतो, त्यामुळे उंदीर कधी कधी एखाद्या घराच्या कोपऱ्यात मरून पडतात आणि त्यामुळे आपल्या घरात त्याची दुर्गंधी तर पसरतेच, पण त्यामुळे अगदी आपल्याला घातक असे आजार देखील होऊ शकतात, कारण मेलेल्या उंदरामुळे भरपूर असे इन्फेक्शन अगदी जलद रीतीने पसरतात. तर या व्हिडिओमध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे खूपच दमदार आणि असरदार अशी अगदी वेगळी पद्धत, त्यामुळे तुम्हाला उंदरांना अजिबात मारावं लागणार नाही. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर सर्वप्रथम आपल्याला जे लागणारं साहित्य आहे ते म्हणजे वाटाणे, हिरवे वाटाणे, याला आपण मटार देखील म्हणतो. तर बाजारात आता भरपूर प्रमाणात हे वाटाणे आलेले आहेत. थंडीच्या सीझनमध्ये हे वाटाणे भरपूर प्रमाणात बाजारात येतात. तर त्याचाच आपण आज इथे उंदीर कायमचे घरातून पळवून लावण्यासाठी जो उपाय करतो त्याच्यासाठी वापरणार आहोत. तर इथे साधारण एक छोटी वाटी मी हे वाटाणे घेतलेले आहेत आणि ते नंतर आपल्याला खलबत्त्यामध्ये टाकायचे आहे. नंतर आपल्याला इथे साधारण अर्धा चमचा मी ही साखर घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे वाटाणे आणि साखर व्यवस्थित एकत्र वाटून घ्यायचे आहे. थोडेसे जाडसर असे वाटायचे आहेत. तर जी साखर असते त्याला जो गोडपणा असतो त्यामुळे जे उंदीर असतात ते लगेचच आपल्या या रेमेडीकडे ॲट्रॅक्ट होणार आहेत. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे वाटाणे आणि साखर व्यवस्थित असं एकत्र वाटून घेतलेले, अशी जाडसर याची भरड करून घेतलेली आहे. आता हे वाटाणे आपण एका वाटीमध्ये घेणार आहोत. तर अतिशय 100% खात्रीशीर असा मी तुम्हाला इथे उपाय सांगत आहे उंदीर न मारता घरातून आपल्याला पळवून लावण्यासाठीचा. तर हे पहा, हा उपाय मी देखील करून पाहिलेला आहे. तर यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे तांदळाचं पीठ, मक्याचं पीठ किंवा बेसन देखील वापरू शकता. आणि हे पीठ आपण टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे साधारण अर्धा चमचा इथे मी हे साजूक तूप घेतलेलं आहे. तर गव्हाचा आणि तुपाचा असा जो सुगंध असतो, जो वास असतो, तो उंदरांना फार आवडतो. त्यामुळे ही जी आपण रेमेडी बनवणार आहोत तर याकडे उंदीर लगेचच आकर्षित होणार आहेत, अट्रॅक्ट होणार आहे. त्यामुळे आपल्याला यामध्ये तूप टाकणं फार गरजेचं आहे. तूप नक्की आवर्जून टाका. आणि आपल्याला हे सगळं जे साहित्य आपण टाकलेलं आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्याप्रमाणे आपण गव्हाचं पीठ मळतो चपात्या वगैरे करण्यासाठी, त्याच पद्धतीने आपल्याला हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित एकजीव करून असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे मी हे पीठ मळलेलं आहे. तर आपण नेहमीच बाजारातून महागड्या काही केमिकल घेऊन येतो किंवा काही जाळं वगैरे टाकतो उंदीर आपल्या घरातून पळवून लावण्यासाठी, पण ते उंदीर आपल्या घरातच मरतात आणि त्याची दुर्गंधी देखील आपल्या घरात पसरते. तर असं होऊ नये याकरता हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. तर घरात उंदीर न मरता हे लगेचच हे खाल्ल्यानंतर त्यांच्या पोटामध्ये एक वेगळीच रिॲक्शन होते आणि उंदीर आपल्या घरातून कायमचे पळून जातात. आता मी इथे दुसरी वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये टाकलेलं आहे 1 चमचा लाल तिखट. जर भरपूर प्रमाणात जे तिखट असेल ते आपल्याला इथे वापरायचं आहे आणि यामध्ये टाकलेलं आहे 1 चमचा खाण्याचा सोडा, जो आपण स्वयंपाक करण्यासाठी वापरतो, भजी वगैरे करताना आपण ज्याचा वापर करतो तोच खाण्याचा सोडा इथे आपल्याला टाकायचा आहे. तर यामध्ये मिरची पावडर आणि खाण्याचा सोडा टाकल्यामुळे हे खाल्ल्यानंतर लगेचच उंदरांच्या पोटामध्ये रिॲक्शन होते आणि उंदीर आपल्या घरातून लगेचच निघून जातात आणि ते परत कधीच फिरकत नाही. तर आता आपल्याला याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा ते पाहूयात. जे आपण पीठ मळून घेतलं होतं यामध्ये जे वाटाणे टाकून तर त्याच्या अशा पद्धतीने छोटे छोटे लहान आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि ज्या पद्धतीने आपण पराठा करतो त्याच पद्धतीने आपल्याला याची अशी पारी तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तयार करायची आहे. आणि नंतर आपल्याला यामध्ये जे लाल मिरचीचं मिश्रण आपण तयार केलं होतं खाण्याचा सोडा वगैरे टाकून, त्या अशा पद्धतीने आपण ज्या पद्धतीने पुरण भरतो किंवा काही पराठा करताना सारण भरतो त्याच पद्धतीने आपल्याला आतमध्ये भरून अशा पद्धतीने एक गोल आकाराची गोळी तयार करून घ्यायची आहे. तर हे पहा, तर अतिशय साधा सोपा अगदी घरात उपलब्ध असलेल्या साहित्यापासूनच हा आपण इथे जे घरातून उंदीर पळवून लावण्यासाठी रेमेडी करत आहोत. तर कुठलीही वस्तू तुम्हाला बाहेरून आणायची गरज नाही, महागडी कुठली वस्तू आणायची गरज नाही, अगदी स्वस्त आणि मस्त असा मी तुम्हाला इथे एक उपाय सांगत आहे. तर हे खाल्ल्यानंतर लगेचच आपल्या घरातून उंदीर पळून जाणार आहे. तर हे पहा, अशाच पद्धतीने मी दुसरी देखील तुम्हाला जी गोळी आहे ती करून दाखवत आहे. तर इथे मी अशा पद्धतीने हे 5 ज्या गोळ्या आहेत ते करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हे फक्त दाखवायच्या उद्देशाने मी हे केलेलं आहे. जर तुमच्याकडे जास्त उंदीर असेल तर तुम्ही हे जास्त प्रमाणात बनवू शकता. तर याचा आता उपयोग कसा करायचा ते पाहूया. तर रात्रीच्या वेळेस भरपूर वेळा आपण उंदीर फिरताना पाहतो, खाण्याच्या शोधात ते किचन ओट्यावरती शेगडीवरती फिरताना दिसतात. तर आपल्याला अशा पद्धतीने रात्रीच्या वेळेस हा उपाय करायचा आहे. शेगडीच्या वरती तुम्हाला हे जे गोळे आहेत ते ठेवून द्यायचे आहेत. किचन ओट्यावरती देखील तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर आपलं काही फर्निचर असेल, मोठे मोठे सोफे असतील किंवा पलंग असेल, सिलेंडरच्या मागे देखील आपण भरपूर वेळा उंदीर पाहतो. तर ज्या ज्या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरामध्ये उंदीर पाहिले असतील त्या त्या ठिकाणी आपल्याला हे गोळे रात्रीच्या वेळेस ठेवून द्यायचे आहेत. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.